शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पीक नुकसानीची भरपाई होणार, शेतकऱ्यांना दिलासा. वन्य प्राण्यांकडून होणारे नुकसान पंतप्रधान विमा कक्षेत. वन्य प्राण्यांकडून होणारे पिकांचे नुकसान यापुढे पंतप्रधान पीक विमा योजनेत स्थानिक धोका म्हणून भरपाईसाठी मान्य केले जाणार आहे. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचा मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार, भाजपा आमचे कार्यकर्ते फोडते, फडणवीसांकडे तक्रार, शिंदेचे वीस आमदार साथ सोडणार. पुण्यात शेकोट्या पेटवण्यास बंदी, महापालिका आयुक्तांचा आदेश. धुरामुळे हवा प्रदूषण वाढल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. पारनेर तालुक्यात दोनशेहून अधिक बिबट्यांचा वावर, वर्षभरात नऊशे चोवीस पाळीव प्राण्यांचा फडशा, त्रेपन्न लाखांची मदत. तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या वाढली असताना पिंजऱ्यांची संख्या कमी आहे. त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या कैद होताना दिसत नसून दहा महिन्यामध्ये पंचवीस बिबट्यांना कैद करण्यात वन विभागाला यश मिळाले. सोयाबीन खरेदीत खोडा. सोयाबीनच्या हमीभाव खरेदीसाठी मान्यता दिलेल्या राज्यभरातील बहुतांश केंद्रांवर बारदानाच उपलब्ध नाही, त्यामुळे सोयाबीन खरेदीचे घोडे अडून राहिले आहे. राज्य सरकारने यंदा बारदाना खरेदीचेही अधिकार स्वतःकडे घेतले आहेत, परंतु कमी दर देऊ घेतल्या केल्यामुळे बारदाना पुरवठ्यासाठी दोन वेळा निविदा काढून देखील त्याला प्रतिसाद मिळालेला नाही. अतिवृष्टीग्रस्त साडेसहा लाख शेतकऱ्यांची मदत रखडली. तीन दिवसात ई केवायसी करून घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमधील मदत वितरण थांबले असून अनेक ठिकाणी शेतकरी पात्र असून देखील मदत मिळत नसल्याचा मुद्दा मंत्रिमंडळ बैठकीत काही मंत्र्यांनी उपस्थित केला. अमरावती जिल्ह्यात सोयाबीन शासकीय खरेदीला प्रतिसाद, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचा हमीभाव. अमरावतीतील चौदा केंद्रांवर दहा हजार आठशे एकवीस शेतकऱ्यांची नोंदणी. जमिनीतील ओलाव्याने धान मळणी लांबणीवर, धान मातीत रुतून नुकसानीची भीती, शेतकऱ्यांना करावा लागतोय संकटाचा सामना. सततच्या पावसामुळे शेत अजूनही चिखलमय आहे, त्यामुळे हार्वेस्टर यंत्राचा वापर केल्यास मशीन अडकण्याचा धोका आहे. हवामान बदलामुळे कृषी कृषी क्षेत्र अस्थिर, अनियमित आणि मुसळधार पाऊस सर्वाधिक परिणाम झालाय महाराष्ट्रावर. पीक चक्रांमध्ये अनिश्चितता वाढली. अजित पवार यांच्या घरासमोर अघोरी पूजा, बारामतीतील घटनेने खळबळ. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या घराबाहेर अघोरी पूजा केल्याचा प्रकार करण्यात आल्यामुळे चर्चांना उधाण आल्याचं दिसतंय. माणिकडोह केंद्रात बिबट्यांची संख्या जास्त, ग्रामीण भागात उपद्रव वाढलाय. क्षमता चव्वेचाळीस, पण त्या ठिकाणी अडुसष्ट बिबट्यांचा अधिवास. विस्तारीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू. पुण्यासह ग्रामीण भागात हुडहुडी पाच अंश सेल्सिअसने घट. पहाटे आणि रात्री थंडीची तीव्रता अधिक, आकाश निरभ्र राहण्याची शक्यता. अमरावती जिल्ह्यात दोन लाख हेक्टरवरील ई पीक पाहणी रखडली. चार लाख एकोणसत्तर हजार सहाशे पंच्याण्णव हेक्टर पिकांची ई पीक पाहणी पूर्ण. तीस नोव्हेंबरची डेडलाईन.
शालेय पोषण आहारात केळी फळाचा समावेश करावा. दर कोसळल्यामुळे शेतकरी अडचणीत, केलेला खर्च निघेना. गेल्या काही दिवसांमध्ये केळीच्या दरामध्ये कमालीची घट झाल्याने केळी उत्पादक अडचणीत आलेले आहेत. दोन ते तीन रुपये दराने केळीची खरेदी केली जाते. यातून उत्पादन खर्च देखील निघणे कठीण झाले. केळी या फळाचा शासनाने शालेय पोषण आहारात समावेश करीत शासन शेतकऱ्यांकडून त्याची खरेदी व्हावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत्याचं दिसतंय. कुत्री पकडता येईनात, बिबटे कधी जेरबंद करणार? ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधवराव गाडगीळ यांचा परखड सवाल. पिंजऱ्यात भक्ष्य म्हणून शेळ्या सोडणे हा प्रकारच हास्यास्पद. साखर किंचित महागण्याची शक्यता, किमान विक्री किंमत वाढवण्याचा केंद्र सरकारचा विचार. राज्यातील एकशे पस्तीस कारखान्यांचे अर्थकारण बिघडले. कारखान्यांच्या एक कारभारावर एक हाती अंकुश नसल्याचा परिणाम. कामगारांचे सहाशे कोटींचे पगार देखील थकलेत. बिबटे असल्याच्या अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई करा, वन विभागाने दिले सायबर क्राईम ब्रँचला पत्र. राज्यात कडाक्याचे थंडी सत्र, दहा ठिकाणी थंडीची लाट, शनिवारपासून थंडीचा जोर कमी होणार. सर्वच मराठा आंदोलकांवरील गुन्हे एकतीस डिसेंबरपर्यंत मागे, शासन निर्णय जारी. राज्यात अतिवृष्टीचा फटका बसलेल्या विहिरींसाठी अठरा पॉईंट छप्पन्न कोटी मंजूर. पात्र शेतकऱ्यांना दुरुस्ती खर्चाच्या पन्नास टक्क्यांपर्यंत आणि कमाल पंधरा हजार रुपये इतके अनुदान दिले जाणार आहे. नांदेड जिल्ह्यात दोन लाख बत्तीस हजार आठशे त्र्याऐंशी जणांची ई के वाय सी प्रलंबित. बियाणे खरेदीसाठी अनुदान मिळण्याला प्रारंभ. पाच लाख सत्तेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना चारशे त्र्याहत्तर कोटींचं अनुदान. बारामती बाजार समिती सोयाबीन, उडीद आणि मूग खरेदी केंद्र आठ दिवसात पेमेंट मिळणार. पहिल्या दिवशी शंभर क्विंटल सोयाबीनची खरेदी. बिबट्यांचे मानवावर होणारे हल्ले राज्य आपत्ती म्हणून घोषित करणार. पुढील मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव मांडा, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. बिबट्यांचा वावर असलेल्या भागात गस्त वाढवणार. बिबटे पकडण्यासाठी ड्रोनचा प्रभावी वापर करणार. पुणे जिल्ह्यात दोन ठिकाणी रेस्क्यू सेंटर उभारणार. तीस रुपयाच्या केळीची शेतकऱ्यांकडून तीन रुपयांना खरेदी. शेतकऱ्यांनी बागा नष्ट केल्या. सध्या बाजारात व्यापारी केवळ तीन ते चार रुपये किलो दराने केळी खरेदी करतायत. मे महिन्यात शेतकऱ्यांनी आपल्या केळीला अठरा रुपयांचा इतका चांगला दर मिळवला होता. एकल मातांच्या मुलांना मिळणार मदत. पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना होणार शैक्षणिक लाभ. ज्या विद्यार्थ्यांचे वडील मयत आहे किंवा विद्यार्थी ज्यांचा संपूर्ण सांभाळ एकल माता करत आहे अशा विद्यार्थ्यांचा शिक्षणात खंड पडू नये यासाठी शासनाकडून विशेष आर्थिक मदतीचे नियोजन करण्यात येत आहे. छोटे भूखंड नियमित करण्याचे निर्देश, तीन कोटी नागरिकांना फायदा होणार. राज्यातील महसूल विभागाने लहान तुकड्यांचे भूखंड मोफत नियमित करण्यास मंजुरी दिली. सातबाराच्या उतार्यांमधून तुकडेदारी कायद्याविरुद्ध व्यवहार हे विधान काढून टाकण्यात आलेले आहे. पुणे जिल्ह्यात धोकादायक पद्धतीने ऊस वाहतूक, अनेक ट्रक आणि ट्रॉली रिफ्लेक्टर विना अपघातांचा धोका वाढला. अहिल्यानगर जिल्ह्यात जिथे बिबट्याचा वावर तिथे शाळेंच्या वेळेत बदल, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, शाळा व्यवस्थापन समितीवर निर्णय.
ई पीक पाहणी शेतमालाची नोंदच नाही, शेतकऱ्यांचा संताप. नाफेड सीसीआयला शेतमाल देण्यामध्ये अडचण. नाफेड सीसीआय खरेदीसाठी शेतकऱ्यांना नोंदणी करणे आवश्यक आहे. कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत, बाजारभाव कोसळला, काढणीचा खर्च देखील निघत नसल्यामुळे टोकाचा निर्णय. नंदुरबार परिसरात शेकडो हेक्टर क्षेत्रावरील कांदा पिकावर शेतकऱ्यांनी फिरवला रोटा. नाशिक जिल्ह्यातील भोसला मिलिटरी स्कूलमध्ये बिबट्या दिसल्याच्या चर्चेने धास्ती. वन पथकांची दिवसभर धावपळ. थर्मल ड्रोनद्वारे शोध मोहीम. आवारामध्ये आठ ट्रॅप कॅमेऱ्यांसह पिंजरा तैनात. भोसलाच्या सर्व शाळांना आजही सुट्टी. खाद्यतेल झाले स्वस्त, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंता. शेतकऱ्यांचे घर आणि जमीन जप्त केल्यास कार्यालय चालू देणार नाही. स्मॉल फायनान्स कंपन्यांना रविकांत तुपकर यांचा नाशिकमधून थेट इशारा. केवायसीसाठी महा ई सेवा चालकांकडून शेतकरी आणि विद्यार्थ्यांची लूट. दोन मिनिटाच्या कामासाठी अव्वाच्या सव्वा दर आकारणी, प्रशासन मूग गिळून गप्प. नाव, जन्मतारीख आणि जात दुरुस्तीची प्रक्रिया जलद होणार, विद्यार्थ्यांना शिक्षण विभागाकडून दिलासा. अहिल्यानगर जिल्ह्यातील वाळके परिसरात स्वस्त धान्य दुकानातील निकृष्ट धान्यामुळे ग्रामस्थ संतप्त. किडलेले गहू, तांदूळ आणि निकृष्ट दर्जाच्या ज्वारीचे वाटप होते. कपाशीचा हंगाम यंदा नोव्हेंबर महिन्यातच संपण्याच्या मार्गावर. पिकांसाठी केलेला खर्च वाया जाण्याची भीती. दरवर्षी डिसेंबर जानेवारीपर्यंत हंगाम चालतो. तीनशे रुपये मजुरी शेतकऱ्यांना कापूस वेचणीसाठी द्यावी लागते. भाव मिळत नसल्यामुळे ही मजुरी शेतकऱ्यांना परवडत नाही. शेतजमिनीत बुरशीचा वाढता प्रादुर्भाव, मशागत खर्चात वाढ. पिळकोस परिसरातील शेतजमिनीवर पांढरा थर, रब्बी कांदा लागवड मशागतीमध्ये अडथळे. कांद्याच्या रोपांना सोन्याचा भाव तीस हजार रुपये पाहिले. एका वाफ्याची किंमत दोन ते तीन हजार रुपयांपर्यंत. सध्या कांद्याला मिळणाऱ्या भावामुळे बहुतांश शेतकरी रांगडा कांद्याच्या रोपाचा शोध घेत आहेत. जलजीवन मिशनमुळे येवला तालुक्याची वाटचाल टँकर मुक्तीकडे. नंदूर मधेश्वर धरणातून तीन पॉईंट सातशे सदतीस दलगमी पाणी आरक्षित, गावांना लाभ. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.